कत्तलीसाठी गुरांची वाहतूक सुरूच असून गस्ती पथक मार्गावर असताना गुरांची वाहतूक काळजीत टाकणारी आहे. वाहनामध्ये डांबून ठेवलेल्या दोन गोवंश, दोन गोऱ्यांची सुटका करण्यात आली असून दिंडोरी रोड या ठिकाणी पोलीस आणि गोरक्षकांनी वाहनाला अडवलं. म्हसरूळ पोलीस ठाण्यामध्ये महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून किरण पाटील यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिंडोरी रोड या ठिकाणाहून एम एच चौदा जी क्यू अठ्ठ्याण्णव शून्य सहा या क्रमांकाच्या वाहनातून दोन गोवंश, दोन गोरे कत्तलीसाठी निर्दयीपणे डांबून वाहनातून नेले जात असल्याची माहिती मिळाली. गोरक्षकांनी गाडी अडवून संशयित आमीन पठाण राहणार वडाळा नाका याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे.
दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी पहाटे चार वाजता प्राप्त झालेल्या सूचनानुसार दिंडोरीवरनं एक वाहन गोवंश घेऊन कत्तलीच्या उद्देशाने नाशिककडे येत असतानाची माहिती प्राप्त झाली. पहाटे चार वाजता एकशे बारावर कॉल करून श्री राजलक्ष्मी गौशाळा परिवारातील गौरक्षक हे म्हसरूळ हद्दीमध्ये ही गाडी अडवण्यात आली. सदर गाडीचे वाहनाची चौकशी केली असता सदरचा गोवंश हा कत्तलीच्या उद्देशाने नाशिकमध्ये आणण्यात आल्याचे स्पष्ट झाले. म्हसरूळ पोलीस प्रशासनाने त्वरित दखल घेऊन प्राणी संरक्षण अधिनियमाद्वारे सदर वाहनावर वाहन चालकावर कारवाई केलेली आहे. पुढील संवर्धनाकरता व सेवेकरिता सदरचा गोवंश हा दोन गायी व दोन वासरे श्री राजलक्ष्मी गौशाळा परिवारामध्ये पुढील सेवा कार्यास जमा करण्यात आले आहे. श्री राजलक्ष्मी गौशाळा गौसेवेच्या या कार्यात कायम आपणाच्या सेवेत तत्पर अस असेल. आपले साथ व स्नेह असेच असू द्या. जय गोमाता, जय गोपाल.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik.